सध्या शासनातर्फे राबवण्यात येत असलेल्या सेवा पंधरवड्यानिमित्त भूमिहीन लाभार्थ्यांना पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते पट्टे वाटप करण्यात आलं. यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील गरजूंना घरं मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. प्रशासनानं नागरिक केंद्रित सेवा वेगवान व पारदर्शक करण्याकरिता विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत. या उपक्रमांमध्ये नागरिकांच्या स्थानिक गरजा पूर्ण करण्यासाठी प्रमाणपत्र वाटप, सातबारा वितरण, महसूल अदालत आयोजित करणं, जिवंत सातबारा मोहीम चालवणं आणि मिशन उभारी अंतर्गत आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांसाठी करण्यात आलेल्या विविध उपक्रमांचा समावेश आहे. पालकमंत्री संजय राठोड यांनी या सगळ्या उपक्रमांचा आढावा घेतला. पालकमंत्री राठोड यांच्या उपस्थितीत सेवा पंधरवड्यात भूमिहीन लाभार्थ्यांना पट्टे वाटप करण्यात आलं, ज्यामुळं अनेक कुटुंबांना त्यांच्या हक्काच्या घराचं स्वप्न साकार करण्याचा मार्ग मोकळा झालाय. मिशन उभारी अंतर्गत यवतमाळ जिल्ह्यात मागील 5 वर्षात आत्महत्या केलेल्या शेतकरी कुटुंबांचं सर्वेक्षण करण्यात आलेलं असून सर्वेक्षणाचा डेटा उभारी पोर्टलवर अपलोड करण्यात आलाय. सोबतच सर्वच रस्ते गाव नकाशावर येणार असून गतिशक्ती पोर्टलवर पाणदन रस्त्यांचा लेअर आल्यानं त्यांच्या मजबूतीकरणाचं नियोजन करणं सोपं जाणार आहे. हारी या गावापासून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली असून 1 डिसेंबर 2025 पर्यंत जिल्ह्यातील सर्व गावातील पाणदन रस्त्यांचं जिओ रेफरन्सिंग पूर्ण करण्याचा मानस जिल्हाधिकारी विकास मीना यांनी व्यक्त केला. यावेळी जिल्हाधिकारी विकास मीना यांच्यासह सर्व तालुक्यातील तहसीलदार, गटविकास अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते.